चला, welcome everyone, welcome to NAVYUG STUDY FORUM. आज आपण एक महत्वाचा मुद्दा डिस्कस करूया, तो आहे कंबाईन पूर्व परीक्षा 2025, 9 नोव्हेंबर आणि 30 नोव्हेंबर ग्रुप बी आणि ग्रुप सी आपल्या दोन पूर्व परीक्षा आहेत कंबाईनच्या. आणि या कंबाईनच्या पूर्व परीक्षेमध्ये आपण आतापासून जर पाहिलं तर 100 दिवस किंवा 100 पेक्षा जास्त दिवस आहेत, पण आपण ऍटलिस्ट 100 दिवसांचं नियोजन कसं पाहिजे याबद्दल थोडं बोलूयात. आणि या 100 दिवसांमध्ये आपण तीन मेजर गोष्टी डिस्कस करूयात. पहिला मुद्दा की आता मराठी इंग्लिश करू म्हणजे केलं पाहिजे का किंवा करायचं असेल तर कसं करू शकतो. दुसरा मुद्दा आहे mathsreasoning चं कसं करायचं आणि तिसरा सर्वात महत्वाचा मुद्दा तो म्हणजे वेळेचं नियोजन. आपण या तीन मुद्द्यांच्या व्यतिरिक्त अजून काही मुद्दे डिस्कस करूयात, पण मेजरली हा आपला टॉपिक असेल डिस्कशनचा की पुढच्या 100 दिवसामध्ये आपण कंबाईनला कशा पद्धतीने प्रिपेअर केलं पाहिजे. सुरुवात करूया. सुरुवातीला काही बेसिक इन्फॉर्मेशन आहे. आपलं ऍप्लिकेशन डाउनलोड करा, NAVYUG STUDY FORUM तुम्हाला गुगल प्ले स्टोअरला मिळून जाईल, सर्च करा. जर तुमच्याकडे ऍपल किंवा iOS device असेल तर या नंबरला मला व्हॉट्सअपला मेसेज करा की सर मला प्रोसेस सांगा, iOS ला कसं डाउनलोड करू शकतो, मी तुम्हाला प्रोसिजर सांगून देईल. telegram channel जॉईन करा, NAVYUG STUDY FORUM MPSC, link description मध्ये आहे, तुम्ही चेक करा. telegram channel न विसरता जॉईन करा, कारण यावरती सर्व महत्वाचे अपडेट आणि पीडीएफ आपल्याला मिळतात. नंबर तुम्हाला दिलेला आहे, तुम्ही मला मेसेज करू शकता व्हॉट्सअपला. यासोबत राज्यसेवा पूर्व परीक्षेची टेस्ट सिरीज आपण लॉन्च केली, जर तुम्ही अजून जॉईन केली नसेल तर जॉईन करा. आता आपण महाराष्ट्रामध्ये सर्वात अफोर्डेबल प्राइस मध्ये ही टेस्ट देतोय. 5 फुल लेंथ टेस्ट आहेत विथ एक्सप्लेनेशन व्हिडिओ. 199 मध्ये तुम्हाला या 5 टेस्ट मिळतील. राज्यसेवेच्या आहेत. पुढच्या महिन्यामध्ये कंबाईनची टेस्ट सिरीज आपण लॉन्च करूया. एक्झाम ओरिएंटेड आहे. पहिली टेस्ट चेक करा, फ्रीमध्ये अवेलेबल आहे ऍप्लिकेशनला. तुम्ही ऍप्लिकेशन मध्ये टेस्ट सिरीज सेक्शन मध्ये ही टेस्ट तुम्ही पाहू शकता. 5 थीम आधारावरती आपण ही टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे, नक्की जॉईन करा, फायदा तुम्हाला परीक्षेमध्ये होईल. यासोबत प्रिलिम्स बूस्टर बॅच, जर तुम्ही राज्यसेवा किंवा कंबाईन कोणतीही पूर्व परीक्षा देत असाल किंवा दोन्ही पूर्व परीक्षा देत असाल तर सर्वात महत्वाची एक प्रिलिम्स बूस्टर बॅच, ज्या बॅचचा फायदा ऍक्च्युअल एक्झाम मध्ये तुम्हाला होतो, एक्झामच्या दृष्टीने एक्झाम ओरिएंटेड असणारी वन ऑफ the best he batch आपली. तुम्ही जॉईन करा, डेमो लेक्चर पहा किंवा बॅच मध्ये असणाऱ्या इतर विद्यार्थ्यांना विचारा. ही बॅच तुम्हाला एक्झाम मध्ये भरपूर हेल्प करेल. मग ती कंबाईन असेल किंवा राज्यसेवा, ही देखील जॉईन करू शकता. ओके, आपली बॅच सुरू आहे, ऍप्लिकेशनला चेक करा. आपण आपल्या टॉपिकला सुरुवात करूया. आपला टॉपिक आहे कंबाईन. ओके, कंबाईन पूर्व परीक्षा. आता कंबाईन बद्दल ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस हे मुद्दे आपण डिस्कस करूच, पण त्या अगोदर आपल्याला काही बेसिक मुद्दे डिस्कस करायचे आहेत. बघा, सर्वात पहिले संयुक्त पूर्व परीक्षा किंवा कंबाईन ही परीक्षा समजून घ्या. ओके, ही परीक्षा अनेक गोष्टी चेक करते. परीक्षेसाठी फक्त अभ्यास गरजेचा नाही. मी पुन्हा सांगतो, जर तुम्ही कंबाईन याच्या अगोदर दिली असेल प्रिलिम्स, तर तुम्हाला माहिती आहे की फक्त अभ्यासाची परीक्षा नाहीये. ही परीक्षा तुम्हाला म्हणजे खूप साऱ्या गोष्टी शिकवते, खूप साऱ्या गोष्टी चेक करते तुमच्याकडे आहेत का. तर फक्त अभ्यास करून गेलो आणि प्रॅक्टिस नाही केली तर काही उपयोग होत नाही. ओके, त्यामुळे अभ्यास महत्वाचा आहेच, पण अभ्यासाच्या व्यतिरिक्त वेळेचं नियोजन, Presence of mind. Combine सारखी बेस्ट एक्झाम आता कोणती नाही जी तुमचा प्रेझेन्स ऑफ माइंड चेंज करेल किंवा चेक करेल. समजून घ्या मी हे का सांगतोय, प्रेझेन्स ऑफ माइंड काय आहे. ज्यावेळेस आपण प्रश्नपत्रिका घेऊन बसतो किंवा आपल्या हातामध्ये 11 वाजता, 10 वाजता किंवा 11 वाजता आपण बसतो आणि 11ला आपल्या हातामध्ये पेपर येतो. 11 ते 12 आपला कंबाईन प्रिलिमचा पेपर असतो. या पेपरमध्ये ज्यावेळेस 11 वाजता पेपर आपण ओपन करतो, पहिल्या प्रश्नाला सुरुवात करतो, लक्ष द्या 11 ते 12 हा जो एक तास आहे कंबाईनचा, हा सगळ्यात फास्ट जाणारा एक तास आहे. तुम्ही जर कधी नोटीस केलं असेल की सर आपल्या आयुष्यामध्ये सर्वात फास्ट जो एक तास जाईल ना तो हा असतो. कळतच नाही एक तास कधी संपला. 60 मिनिटांमध्ये 100 प्रश्न सोडवणं हे सर्वात मोठं चॅलेंज असतं. ओके, आणि हे 100 प्रश्नांमध्ये 20 प्रश्न तुम्हाला जवळपास पाहायला मिळतात, ते कशाचे असतात? mathsreasoning चे असतात. तो प्रश्न 100 सोडवणं किंवा 100 अटेम्प्ट करणं हे ह्युमनली पॉसिबल होत नाही, लक्षात ठेवा. जर आपण पाहिलं विदाउट प्रॅक्टिस होत नाही, वाचून सुद्धा होत नाही 100 प्रश्न. ओके, आणि ही रिअलिटी आहे. मग काय केलं पाहिजे सर आपण? तर बघा समजून घ्या की कंबाईन आता पूर्व परीक्षेचा तुम्ही अभ्यास करताय तर कंबाईन पूर्व परीक्षा ही कंबाईन लक्षात ठेवा, ही राज्यसेवेपेक्षा खूप वेगळी आहे, इतर परीक्षांपेक्षा खूप वेगळी आहे. कंबाईन ही कंबाईन समजून घ्याल. कंबाईन मध्ये आपल्याला वेळेचं नियोजन सर्वात महत्वाचं आहे. लिटरली त्या एक तासामध्ये प्रत्येक मिनिटाला तुम्ही काय सोडवणार आहात हे तुमचं फिक्स पाहिजे. जर पेपर 11 वाजता सुरू झाला ना, समजून घ्या, तर इथं पहिल्या 15 मिनिटात तुम्हाला काय सोडवायचंय, पहिल्या दुसऱ्या 15 मिनिटामध्ये, तिसऱ्या 15 मिनिटामध्ये आणि शेवटच्या 15 मिनिटामध्ये आपण काय सोडवाल हे तुम्हाला क्लिअर पाहिजे किंवा त्याची आयडिया तुम्हाला पाहिजे, बरोबर. जर तुमचं हे नियोजन नसेल तर कंबाईन पूर्व परीक्षेमध्ये 100 प्रश्न वाचून देखील होत नाही हे समजून घ्याल. आता हे सगळं सर मला माहिती आहे, ओके, काय केलं पाहिजे यासाठी? तर बघा सगळ्यात पहिले आपल्याला मेंटली खूप स्ट्रॉंग व्हावं लागेल कंबाईनसाठी. का? कारण ज्यावेळेस तुम्ही कंबाईनच्या पेपरला बसाल, प्रश्न वन लाईनर जरी असतील तरी ते उत्तर निवडण्याची हिंमत आपल्यामध्ये होत नाही. आपण एकाच प्रश्नावरती गोल गोल फिरत राहतो, आपण फिरत राहतो आणि वेळ जातो, बरोबर. जर आपल्याला तेवढा कॉन्फिडन्स आला, तेवढी हिंमत आपल्यामध्ये आली तर आपण क्वेश्चन सिलेक्शन किंवा ऑप्शन सिलेक्शन खूप महत्वाचं करतो आणि तो OMR वरती गोल करणं हे सर्वात मोठं धाडस लक्षात ठेवा. आणि हा कॉन्फिडन्स बिल्ड होणं गरजेचं आहे कंबाईन मध्ये. जर आपल्याला सोपे सोपे प्रश्न गोल करताना पण आपले हात थरथर कापत असतील तर आपली प्रॅक्टिस कमी पडते आणि प्रॅक्टिस सोबत आपला कॉन्फिडन्स कमी पडतोय. हा कॉन्फिडन्स बिल्ड करणं गरजेचं आहे. मग कॉन्फिडन्स कधी येतो? त्याच्यासाठी सगळ्यात महत्वाचं आहे अभ्यास. अभ्यास करा, पहिले सिलेबस कव्हर करा, ओके, खूप चांगली रिव्हिजन करा, खूप चांगली रिव्हिजन करा, बरोबर. आणि मग रिव्हिजन झाल्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट येते ती म्हणजे प्रॅक्टिस करा.
याच्याशिवाय कंबाईन पास होऊ शकत नाही हे समजून घ्याल. ओके, प्रॅक्टिस शिवाय कंबाईन नाही. जर तुम्ही सराव नाही केला, अभ्यास भरपूर केला, परीक्षेत जाऊन बसलो, काहीही फायदा होत नाही. 100 प्रश्न वाचून देखील होत नाही. ही रियालिटी आहे. तुम्हाला आत्ता ही समजणं म्हणजे आत्ता या लेक्चरमध्ये तुम्ही आला, हे लेक्चर पाहताय, ते आत्ता कळलं तर ठीक आहे. माझी इच्छा आहे की तुम्हाला ते आत्ता कळावं. 9 नोव्हेंबरला जाऊन ज्या दिवशी तुम्हाला या गोष्टी रिअलाइज होतील तर ते खूप डॅमेज करेल. तर तुम्ही आत्ता या गोष्टी समजून घ्या. बरं सर, हे सगळं ठीक आहे, पण आत्ता माझ्या डोक्यामध्ये मला सिलेबस कव्हर करताना काही प्रश्न आहे. त्यातला पहिला प्रश्न की कंबाईन मेन्सला मला पहिला पेपर आहे मराठी आणि इंग्रजीचा, 50-50 प्रश्न आहेत, तर मी आता एखादी लँग्वेज करू का, असा प्रश्न बऱ्याच जणांच्या डोक्यामध्ये आला असेल. सर आता मराठी घेतो आणि त्याच्यासोबत जीएसचा अभ्यास करतो. ओके, चांगला प्लॅन आहे. मराठी प्लस तुमचा जीएसचा अभ्यास किंवा इंग्रजी प्लस जीएसचा अभ्यास, ओके, करू शकता. याचं रिझन सांगतो मी तुम्हाला, हे केलं पाहिजे. एखादी तरी लँग्वेज आता करा, हे माझं सजेशन राहील. कारण पूर्व परीक्षा झाल्यानंतर आपली फेब्रुवारी मार्चच्या आसपास मेन्स असेल ग्रुप बी आणि ग्रुप सी ची, 3-3.5 महिने मिळतील. 3-3.5 महिन्यामध्ये 2 लँग्वेज प्लस जीएसचा पेपर हे कव्हर करणं थोडं हेक्टिक होऊन जातं. लँग्वेज स्पेशली हेक्टिक होऊन जातं, होत नाही लवकर. तो जर तुम्ही एक लँग्वेज आत्ता प्रिपेअर करून ठेवली प्रिलिमच्या अगोदर, आणि याच्यासाठी विशेष काय वेगळं करायची गरज नाही, दिवसभरामध्ये 1 ते 2 तास द्या प्रत्येक दिवसामध्ये, आणि त्या लँग्वेज मधले ग्रामर असेल किंवा व्होकॅब्युलरी असेल हे करून घ्या. ओके, डिस्कशन करा किंवा मग अभ्यास करा, सेल्फ स्टडी करा, पण एखादी लँग्वेज ना बऱ्यापैकी आता कव्हर करून ठेवा, कारण प्रिलिम झाल्यानंतर मेन्सला जी कॉम्पिटिशन लक्षात ठेवा. कंबाईन प्रिलिम ठीक आहे, भरपूर स्पर्धा वाढली, पण कंबाईन मेन्सला जी कॉम्पिटिशन राहते, मी या वर्षी कंबाईन मेन्सला ग्रुप बी ला गेलो होतो, पुण्यामध्ये माझं सेंटर होतं, त्यावेळेस मी एक फोटो ग्रुपला टाकला होता काढून सगळ्यांचा, म्हणजे जे बसले होते सगळे, मी म्हणलं होतं की आपल्या महाराष्ट्रामध्ये इतर सर्व स्पर्धा परीक्षा होतील, पण कंबाईन ग्रुप बी मेन्सला जी स्पर्धा असते ना, कॉम्पिटिशन असते ना, दुसरी कुठेही तुम्हाला पाहायला मिळणार नाही. राज्यसेवेला नाही पाहायला मिळणार, ग्रुप सीलाही नाही, कुठंच नाही. पण कंबाईन ग्रुप बी मेन्सला जो कट ऑफ असतो, जी कॉम्पिटिशन असते ती प्रचंड आहे, लक्षात ठेवा. तो आपल्याला कुठल्याही सेगमेंटमध्ये कमी पडायचं नाही, मग ती लँग्वेज असेल, mathsreasoning असेल किंवा जीएस असेल. हा मुद्दा क्लिअर आहे. तो पहिला पॉईंट हा तुम्हाला क्लिअर असणं गरजेचं आहे की सर करा, मी सजेस्ट करेल, वेळ अजूनही आहे आपल्याकडे, 110च्या आसपास दिवस अजूनही आहेत. तुम्ही लेक्चर पाहता तेव्हा 100 असतील, 90 असतील, तुम्ही लँग्वेज केली पाहिजे असं मला वाटतं. डेली बेसिसला लँग्वेज करा, डेली बेसिसला mathsreasoning करा. ओके, हा सेकंड पॉईंट आपला, mathsreasoning सर कव्हर होत नाही. 20 प्रश्न का देतात ते, माझे 20 प्रश्न वाचून पण होत नाहीत, हे 20 प्रश्न करायला गेलो तर जीएसचे 80 प्रश्न कव्हर होत नाही. हे मिस लक्षात ठेवा, हे मिसबॅलन्स तुम्हाला पाहायला मिळतो असा. याला हात लावला तर जीएसचा फटका बसतो, जीएस कव्हर केला की याला फटका बसतो, बरोबर. हे तराजू आहे, हा बॅलन्स, कंबाईन ही एक्झाम बॅलन्सची लक्षात ठेवा.
हा बॅलन्स जर तुम्हाला जमला तर आपण 60+ 65+ आरामात जाता. हा बॅलन्स करणं गरजेचं आहे. मग हा बॅलन्स कसा करायचा? जीएस मध्ये तुमचे जे स्ट्रॉंग सब्जेक्ट आहेत ना ते सोडवायचे पहिले, किंवा सोडवा, जीएस सोडवा, पण जीएस सोडवताना कॉन्फिडन्स घेऊन सोडवा, कारण एखादा प्रश्न तुम्ही एकदाच पाहणार आहे परीक्षेमध्ये. कंबाईनला असं नाही की सर सेकंड रिडिंग मध्ये वाचतो, थर्ड रिडिंग मध्ये वाचतो, मग सोडवतो. एकदा प्रश्न गेला डोळ्याखालनं तो गेलाच, मग तो घरी गेल्यास तो आपल्याला होता, बरोबर. माझा सांगण्याचा उद्देश काय आहे की प्रश्न पाहत असताना तिथं सोडवायचं आपल्याला, तो लईच कन्फ्युजन असेल एखादा प्रश्न आपण परत रिव्ह्यू करू शकतो, पण पूर्ण सब्जेक्ट रिव्ह्यू करता येत नाही, कंबाईनला वेळ नसते. मुद्दा क्लिअर आहे का? तो हे समजून घ्या की जीएस ला जेव्हा सोडवाल तेव्हा खूप जास्त कॉन्फिडन्स पाहिजे, सेल्फ कॉन्फिडन्स, आत्मविश्वासानं गोल करता आला पाहिजे की या प्रश्नाचं हे उत्तर आहे. आणि हे कधी होईल? फक्त अभ्यास, रिव्हिजन आणि प्रॅक्टिस, हे तीन शब्द लक्षात ठेवा कंबाईनसाठी. जर तुम्ही केले तर तुम्हाला मार्क पडणार आहेत. ओके, पॉईंट क्लिअर आहे का? आणि हे मी हवेत सांगत नाही, मी स्वतः ग्रुप बी प्रिलिम्स 2024 आणि ग्रुप सी प्रिलिम्स 2024 दिली आहे. म्हणजे दोन्हीमध्ये 60+ स्कोर आहे. ग्रुप बी ला 64 आहे, ग्रुप सी ला पण 60च्या आसपास येईल. ओके, उलट झालं थोडं, ग्रुप सी ला मी अभ्यास नव्हता केला, मेन्स होते बाकीच्या. पॉईंट काय सांगण्याचा की जर तुम्ही व्यवस्थित इम्प्लिमेंट केलं तर हे सगळं होतं. ओके, पण जर आपण कमी पडलो ना बॅलन्स करायला किंवा प्रेझेन्स ऑफ माइंड तिथं यूज करायला, तर मग अवघड होऊन जातं, बरोबर. हे मी काय म्हणतोय की कंबाईन परीक्षा खूप वेगळी आहे. लँग्वेज केली पाहिजे का? केली पाहिजे. mathsreasoning ठरवून घ्या, मला 20 प्रश्न अटेम्प्ट करायचे का मला 15च करायचे, हे ना डोक्यात कॅल्क्युलेशन क्लिअर पाहिजे. 20 येत आहेत ना, ठीक आहे, माझा सब्जेक्ट हा स्ट्रॉंग आहे तर तुम्ही तो 20 सॉल्व्ह करू शकता. माझा सब्जेक्ट हा वीक आहे तर मी जीएस 80 अटेम्प्ट करेल, याचे 15च करेल. हे कॅल्क्युलेशन डोक्यामध्ये कुठेतरी क्लिअर पाहिजे की मला कुठल्या विषय, म्हणजे आता जीएस मध्ये करा अटेम्प्ट, पण याचे किती, याला किती हात लावायचा, 10 सोडवायचे का 15 सोडवायचे का 20 सोडवायचे. पॉइंट क्लिअर आहे का? हे तुमचं गणित तुमच्या वैयक्तिक सिच्युएशननुसार, अभ्यासानुसार आणि तुमच्या याच्यानुसार समजेल, तुमच्या तयारीनुसार तुम्हाला हे ठरवायचंय. तो mathsreasoning करावे का किंवा कसं करावं, करावं का प्रश्नच नाही, केलंच पाहिजे. कसं करावं तर सिंपल, अवघड जात असेल ना रोज एक कन्सेप्ट क्लिअर करा मॅथ्स आणि रिझनिंगची. रोज मॅथ्स करत असाल तर एखादा फॉर्म्युला करा, त्याचे गणित बघा. रिझनिंग करत असाल तर त्याचे काय करा, ट्रिक बघा की सर एखादा समजा प्रश्न येतोय, रिपीटेडली प्रश्न येतोय, जे काळ काम वेग आहे त्याच्यावरती प्रश्न येतोय, रिपीटेडली येतोय तर करून घ्या. किंवा मग नातेसंबंधावरती येतोय, एक एक टॉपिक करा रोज एक. एका महिन्यानंतर तुम्ही खूप जास्त स्ट्रॉंग बनाल या सब्जेक्टमध्ये. ओके, बरं, फक्त अभ्यास करून होत नाही, लक्षात ठेवा. हे करतात सगळे, एक्झाम मध्ये सुटतच नाही सर. मग इथे ऍट the end एकच उत्तर आता कंबाईन मध्ये, ते म्हणजे प्रॅक्टिस.
60 मिनिटात 100 प्रश्नामध्ये जर तुम्हाला खेळायचं असेल तर प्रॅक्टिस शिवाय पर्याय नाही. 20, 25, 30 जेवढ्या मॉक टेस्ट देता येतील तेवढे द्या. मी काय सांगतो, जितक्या जास्त टेस्ट द्याल तितका जास्त फायदा होईल. 60 मिनिटाचं नियोजन ज्याला जमलं ना, तो बॅलेन्स ज्याला जमला तो कंबाईन मध्ये टिकतो. अंदाजे कंबाईन कधीच पास होत नाही, हे मी सांगतो. काहीतरी तुम्हाला स्ट्रॉंग पॉईंट पाहिजे, जीएस तरी पाहिजे किंवा mathsreasoning पाहिजे, कुठेतरी तुम्ही स्ट्रॉंग पाहिजे, बरोबर. दोन्हीमध्ये वीक असाल तर आता इथनं पुढे काम केलं पाहिजे. वेळेचं नियोजन कसं करावं पेपर सोडवताना म्हणतोय बरं का मी तुम्हाला, अभ्यासाचं नाही. वेळेचं नियोजन 60 मिनिटामध्ये मी पुन्हा सांगतो की तुमच्या डोक्यामध्ये कॅल्क्युलेशन प्रत्येक मिनिटाचं पाहिजे की पहिल्या 5 मिनिटामध्ये मी काय पाहणार आहे, मी पेपर कसा सोडवणार आहे, पहिल्या प्रश्नापासून शेवटच्या प्रश्नापर्यंत सोडवणार आहे का माझ्या डोक्यामध्ये फिक्स आहे सर मला पहिला पॉलिटी बघायचं आहे, मग जॉग्राफी बघायचंय, मग सायन्स बघायचंय, मग हिस्ट्री बघायचंय. तुमचा सिक्वेन्स वेगळा असेल तर ठीक आहे, ओके. पहिल्या प्रश्नापासून पाहायचं असेल तर ते पण ठीक आहे. हे तुमचं तुमचं डिसाईड करा की मला प्रश्न पेपर जो आहे तुम्हाला कसं सोडवणं फायदेशीर ठरतंय, ओके. तर हे झालं. आता 60 मिनिटामध्ये मॅथ्स रिझनिंगला मला किती वेळ द्यायचा आहे? जर माझा हा सब्जेक्ट स्ट्रॉंग असेल तर ऍटलिस्ट मला 25 मिनिटं तर दिली पाहिजेत, 25 ते 30 मिनिटं ऍटलिस्ट. पण जर नसेल तर ठीक आहे ना, जीएस ला तुम्ही 40 मिनिटं द्या किंवा 35 मिनिटं द्या, बरोबर. 40 मिनिटं दिली जीएस ला तर मला जीएस सोपं जातं. 20 मिनिटं मॅथ्स रिझनिंगला, मग त्या 20 मिनिटात मला 10 सोडवायचे का 15 सोडवायचे हे तुमचं क्लिअर पाहिजे. 20 चे 20 तुमचं टार्गेट नसेल तरची गोष्ट. पण सर मला हा विषय सोपा जातो mathsreasoning, मला याला टाइम द्यायचा आहे, द्या 25 मिनिटं द्या, 30 मिनिटं द्या, मग 20 चे 20 चांगले अटेम्प्ट करा. आणि सोपा जात असेल तर 20 चे 20 बरोबर पण येतात, तिथं लीड घेतली तर विषय संपला, मग कंबाईन सहज होऊन जाईल. पण नसेल ना जात चांगला तर मग थोडं जीएस ला फोकस करा, मॅथ्स रिझनिंगचे जे काही ठरवून घ्याल तेच प्रश्न सोडवाल, चालेल. आणि मॅथ्स रिझनिंग मध्ये सर्वात महत्वाचं राहतं क्वेश्चन सिलेक्शन. समजून घ्या, आयोग खूप खूप हुशारी लक्षात ठेवा. इथं असे प्रश्न देतात की तुम्ही तिथं टाइम वेस्ट होतो तुमचा, आणि हे तुम्ही नोटीस करा प्रत्येक पेपरमध्ये कंबाईनच्या. मग क्वेश्चन सिलेक्शन ज्याला जमलं ना कंबाईन मध्ये त्याचे मार्क येऊन जातात. क्वेश्चन सिलेक्शन चुकलं तर मग मार्क कमी होतात. तो क्वेश्चन सिलेक्शन, क्वेश्चन कसं सोडायचे, क्वेश्चन कसे सिलेक्ट करायचे हे प्रॅक्टिस मधून आपल्याला कळतं. आपली टेस्ट सिरीज येईल, मार्केटमधल्या अनेक टेस्ट सिरीज आहेत, तुम्ही सॉल्व्ह करा, कुठल्याही करा, पण 25-30 टेस्ट ऍटलीस्ट सॉल्व्ह करा पेपरला जायच्या अगोदर, म्हणजे नवीन काय वाटणार नाही, प्रॅक्टिस होऊन जाईल. क्लिअर? I hope तुम्हाला काहीतरी क्लिअरिटी आली असेल की कंबाईनला मला काय करायचं. आता राहिलं 100 दिवसामध्ये काय करायचं, तर तुम्ही इथं 100 दिवसाचं काहीतरी आणलं होतं, बरोबर, 100 डेज स्ट्रॅटेजी. आता इथं 100 दिवसामध्ये काय करा, सिलेबस कव्हर करण्यावरती भरपूर फोकस करा. आता अजून खूप वेळ आहे आपल्याकडे, ओके, आपल्याकडे अजून खूप वेळ आहे. आपण सिलेबस कव्हर करा, जीएस ला खूप चांगलं करा, प्रत्येक विषय, पॉलिटी असेल, पॉलिटीचा अभ्यास करत असाल, बरं 100 दिवस आहेत ना, तर मला या महिन्यामध्ये कोणते विषय कंप्लीट करायचे, आता चालू आहे समजा जुलै, जुलै महिन्यात मला हे सब्जेक्ट कंप्लीट करायचे आहेत, हे तुमचं टार्गेट असलं पाहिजे. ऑगस्ट महिन्यामध्ये मला कोणते सब्जेक्ट कंप्लीट करायचे आहेत, सप्टेंबर महिन्यामध्ये मला काय कंप्लीट करायचंय, हे सगळं लिहून काढा. ज्यावेळेस तुम्ही प्लॅन कराल तेव्हा एक्झिक्यूट कराल. प्लॅन करतच नसेल तर कसं इम्प्लिमेंटेशन करणार आहे आपण? करा ना प्लॅन, स्वतःपुरतं लिहा आणि स्वतःला टार्गेट द्या की मला या आठवड्यामध्ये एवढा अभ्यास कंप्लीट करायचा आहे. भले तो 100% होऊन नाही झाला तरी चालेल, 90% होईल, 80% होईल, पण प्लॅन न करता होण्यापेक्षा खूप जास्त होईल, बरोबर? सो हे टार्गेट ठेवा की सगळं क्लिअरिटी राहू द्या की आपल्या अभ्यासामध्ये आपण किती क्लिअर आहे. जुलैमध्ये, ऑगस्टमध्ये, सप्टेंबरमध्ये, ऑक्टोबर महिना पण आपल्याकडे आहे. तर आपण कोणत्या विषयाचा कोणत्या महिन्यामध्ये अभ्यास करणार आहे, रिव्हिजनचा प्लॅन आपला काय असणार आहे, या 100 दिवसांचं नियोजन आत्ता हे लेक्चर झाले की लिहून काढा. जर तुम्हाला कंबाईन पास व्हायचे असेल तर तुमचं नियोजन खूप परफेक्ट पाहिजे, तुमचा प्रेझेन्स ऑफ माइंड बिल्ड व्हायला पाहिजे, उत्तर selection, option selection, question selection हे सगळं जमलं पाहिजे. आणि जर याच्यामध्ये तुम्ही मास्टरी केली तर तुमच्यासाठी कंबाईन काहीच नाही, लक्षात ठेवा. कंबाईन तुम्ही आरामात पास व्हाल, पण त्याच्यासाठी ही मेहनत 100 दिवस घ्यावी लागेल. चालेल, प्रत्येक विषयाचे क्वेश्चन्स, पॉलिटीचा अभ्यास करतोय मग बसलो सर संसद वाचत, नका वाचू संसद जास्त. विचारतायत काय आपल्याला कंबाईन मध्ये? आपल्याला राज्य विधिमंडळावरती सारखे प्रश्न आहे. मी प्रत्येक लेक्चरला सांगितलंय, कलम 152 किंवा कलम 153 तिथून ते 237 जे राज्यांचे आर्टिकल आहेत आपल्या हायकोर्ट पर्यंत, करा ना चांगले प्रश्न फिरतोय ना 164, 168, 167 कलमावरती सारखा, 165 राज्याचा महाधिवक्ता सारखा प्रश्न येतोय, मग का करत नाही आपण ते? तर अभ्यास एक्झाम ओरिएंटेड करा, फक्त वाचायचे म्हणून वाचू नका, अवांतर वाचन नका करू. एक्झाम ओरिएंटेड अभ्यास, मार्कांसाठी अभ्यास करा. ओके, तर हे 100 दिवसांचं नियोजन कराल. यातले 3 मेजर प्रश्न मी तुमचे सांगितले काय करायचे, याला इन्क्लूड करून तुम्ही पुढे जा. I hope तुम्हाला हे लेक्चर आवडलं असेल, काहीतरी इन्साइट मिळाली असेल, काहीतरी कळलं असेल की आत्तापासून येणारा दिवस किती महत्वाचा आहे. तर लेक्चरला लाईक नक्की करा, एखादी कमेंट करून सांगा की सर हे लेक्चर आवडले, आपण राज्यसेवेसाठी पण असं लेक्चर घेतले, तुम्ही नक्की पहा, आपल्या चॅनल उपलब्ध आहे. telegram channel जॉईन करा, हे लेक्चर आपल्या सर्व मित्रांना शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त विद्यार्थी हे लेक्चर पाहतील. telegram channel न विसरता जॉईन करा आणि टेस्ट सिरीज आणि बॅच जॉईन कराल तर एक्झाम ओरिएंटेड सगळं घेतोय, फायदा नक्की होईल. चालेल, भेटूया आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये. Thank you.